स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा बिगुल वाचतात सोलापुरातील अनेक पक्षांच्या वतीनं शक्तीप्रदर्शन करण्यात येत आहे सोलापुरातील शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष अमोल शिंदे आणि अनिकेत पिसे यांनी मंगळवेढा तालीम येथील श्री गणेशाची आरती करून संपर्क प्रमुख संजय कदम यांच्यासह हजारोंच्या संख्येनं महिला भगिनी व कार्यकर्त्यांनी ढोलताशांच्या गजरात पदयात्रा काढली यावेळेस अमोल बापू शिंदे यांनी युती झाली तर युती सोबत नाही तर एकशे दोन जागा स्वबळावर आम्ही लढणार आहोत आणि सोलापूरातील समस्या सोडवण्याचा प्रयत्न करणार असं म्हणत पदयात्रेत सर्वांचे लक्ष वेधून घेतले मी आज सोलापूर महानगरपालिकेचा शिवसेना पक्षाचा उमेदवार म्हणून आज प्रचाराला सुरुवात करत आहे माझ्या समवेत माझे लहान बंधू अनिकेत दादा शिवाजीराव पिसे हे आणि मी असा आम्ही दोघं मिळून आज शिवसेना पक्षाचा प्रचार करण्याकरता प्रभाग क्रमांक सात मधून आम्ही आमच्या प्रचाराची सुरुवात केलेली आहे या राज्यामध्ये महाराष्ट्र राज्याचे संवेदनशील उपमुख्यमंत्री एकनाथजी साहेबांचा करिश्मा कशा पद्धतीनं चालत आहे तुम्ही बघितलं असेल लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ म्हणून तरी ज्या पद्धतीनं या महाराष्ट्रामध्ये सर्वांमध्ये विश्वासार्हता मिळवली आहे त्याचा हा प्रतिसाद आहे मला आज प्रभाग क्रमांक सातच्या सर्व नागरिकांचं मनापासून धन्यवाद म्हणावं लागेल की एका मेसेजवर आज प्रचार रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये माझ्या माता भगिनी वडीलधारी मंडळी युवक मित्र महिला या सगळ्यांनी प्रचंड प्रतिसाद देऊन प्रभाग क्रमांक सातमध्ये जे काही चिन्हावरती चार उमेदवार असणार आहेत त्या चारही उमेदवाराला निवडून आणण्याची जबाबदारी या प्रभागातील सर्व आमचे शिवसैनिक अतिशय ताकदीनं पेलतील असा मला विश्वास आहे सोलापूर शहरामध्ये आज आपण संदर्भात सुद्धा पालकमंत्र्यांशी चर्चा झाली पालकमंत्र्यांशी आम्ही बोललो की सोलापूर शहरामध्ये आपल्याला एकत्रित आलं तरी आपल्याला खूप चांगलं होऊ शकतं या विचाराला आम्ही पालकमंत्र्यांशीही बोलणं झालं पण जर युती झाली तरी एकत्र नाही झाली तर, तर स्वबळावर अशा भूमिकेतनं आम्ही येणाऱ्या पूर्ण शहराचं नियोजन करत आहोत कारण तुम्हाला माहीत आहे शिंदेसाहेबांचा करिश्मा या इलेक्शनमध्ये कशा पद्धतीनं चाललेला आहे त्याच्यामुळं मला विश्वास आहे जनतेवर आणि या प्रभागाची कामं ज्या प्रमाणात आम्ही प्रामाणिकपणे केलेली आहेत सगळ्या गोष्टीमध्ये प्रभागातल्या लोकांना न्याय देण्याचं काम आम्ही गेल्या पाच वर्षामध्ये केलेलं आहे सोलापूरची पाणी समस्या सुटण्यासाठी सोलापूर शहरातला नागरिकांना रोज पाणी मिळालं पाहिजे याकरता आमच्या माता भगिनी गेल्या कित्येक वर्ष झालं परमेश्वरला सगळं घालतात पण तुम्हाला माहित आहे गेल्या या आधीच असलेला सत्तेतला पक्ष त्यांना सोलापूर शहरातल्या लोकांना पाणी देण्यासाठी ते सक्षम ठरले नाहीत गेल्या वर्षी आम्ही शिवसेना विरोधी पक्षात होते या वर्षी मी सोलापूरकरांना हेच अपील करतो की काँग्रेसला सत्ता देऊन झाली भारतीय जनता पार्टीला सत्ता देऊन झाली एकदा धनुष्यबाणात एकनाथ एक शिंदे साहेबांना सत्ता देऊन बघा खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचा विकास करणारे एकनाथजी साहेब दूरदृष्टी करून आपल्या सगळ्यांच्या सोलापूरकरांचा पाणी प्रश्न शिवसेना पक्ष अतिशय ताकदीनं सोडवेल एवढा मला विश्वास आहे